मंडळी नमस्कार. सध्या डाळिंब पिकाचं हार्वेस्टिंग त्या ठिकाणी सुरू आहे काही प्र ठिकाणी, आणि काही ठिकाणी त्या ठिकाणी आता माल त्या ठिकाणी सेटिंगमध्ये आलेला आहे. डाळिंब पिकाने यंदा शेतकऱ्यांना चांगली साथ दिली आहे, कारण डाळिंबाचे दर त्या जागी बऱ्यापैकी मार्केटमध्ये स्थिर सावर झाले. त्यामुळे डाळिंब उत्पादक शेतकरी यंदाच्या वर्षी समाधानी. डाळिंब पिकामध्ये अनेक प्रकारचे रोगराई त्या ठिकाणी असते, तेल्या असेल, मर असेल, या रोगामुळे अनेक ठिकाणच्या बागा निघून गेल्या. पण काही ठिकाणी काही शेतकऱ्यांना मार्गदर्शक भेटले, शेती कन्सल्टंट त्या ठिकाणी भेटले आणि त्या कन्सल्टंट लोकांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी माझ्यासोबत जे बाबर काका आहे, या बाबर काकांनी आपली बाग, डाळिंब बाग त्या ठिकाणी फुलवली आणि जी बाग वाया जाणार होती, जी बाग काढून टाकावी लागणार होती, ती बाग आता या ठिकाणी एवढी मंडळी फुलली की नवट्या ज्या असतात त्या आता सुद्धा या मंडळी या एकीकडे फळ लागते आणि एकीकडे नवट्या पण त्या ठिकाणी नवीन लागायला लागल्या आहेत. बाबर काकांना मार्गदर्शन करणारे फडतरे साहेब त्या ठिकाणी आहेत, त्यांनी सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, त्याप्रमाणे बाबर काकांनी त्या ठिकाणी सगळी बाग फुलवली आणि ही बाग आता काही दिवसामध्ये हार्वेस्टिंग होणार आहे. नेमकी ही सगळी किमया कशी साधून आली? शेती कन्सल्टंट त्या ठिकाणी फडतरे साहेबांनी या ठिकाणी बाबर काकांना सहकार्य केलं. सहकार्य किती खर्चामध्ये पडलं का सहकार्य फाय फायद्यामध्ये पडले का तोट्यामध्ये पडले, ही सगळी माहिती स्वतः शेतकरी असणारे बाबर काका आणि त्यांना मार्गदर्शन करणारे फडतरे साहेब या दोघांकडनं आपण जाणून घेत आहोत. काका नमस्कार, काय नाव तुमचं पूर्ण?
नमस्कार. परमेश्वर संदीपान बाबर, मोहोळ, पोखरापूर तालुका मोहोळ.
बर, मोहोळ. किती बाग? बर, कोकरा. किती बाग सगळे?
हे आता एक एकर आहे, लहान आहे ते दीड, म्हणजे एकूण अडीच एकर.
आता ही सध्या हार्वेस्टिंगला येणारी किती आहे?
एक एक एकर एक एकर सव्वा तीनशे,
किती झाड आहे सगळे? सव्वा तीनशे. किती बाय किती लागत गेले?
चौदा बाय आठवर.
बर, आता माल तर चांगला सेटिंग झालाय आणि मालाबरोबर नवट्या पण लागायला लागलाय.
हो हो हो.
काय आहे तुम्ही टेक्निक काय वापरली?
हे आमचे जे कन्सल्टर आहे त्यांच्या सल्ल्यानं जे काय ऑर्गॅनिक त्या त्याला घटक लागतात सेंद्रिय, त्यांच्या मार्गदर्शन त्यांनी जे सांगेल त्या पद्धतीने त्यांनी ते आणि त्याची पूर्तता म्हणजे ज्यांनी ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेसच वेळेवर पूर्तता केलेली आहे.
बर, सेंद्रिय. बर बर. किती वर्ष झालं तुम्ही डाळिंब उत्पादन करताय?
हे दुसरंच वर्ष आहे.
दुसरं वर्ष.
हो.
मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी पहिलं वर्ष होतं त्यामुळे थोडा कमी निघाला माल.
बर, घरच्या घरी केलं होतं.
नाही नाही, कन्सल्टला दुसरे होते.
बर बर. त्यावेळेस किती निघालं होतं माल?
तर साडेतीन टन माल पहिल्या वर्षी निघाला.
बरं, आता किती अपेक्षा आहे?
आता साधारणतः सहा सात टनापर्यंत निघेल अशी अपेक्षा आहे.
बरं, मालही भरपूर लागला.
हो हो.
खर्च भरपूर आला का? कन्सल्टंटकडे तुम्हाला मार्गदर्शन घेताना खर्च भरपूर आला का?
तसं नाही, गेल्या वर्षीपेक्षा थोडासा जास्त आहे, कारण त्यावेळेस बी मालही जास्त असल्यामुळे थोडा वाढला आहे, पण खर्च एवढा जास्त वाटत नाही.
बर, किती खर्च आला आतापर्यंत?
म्हणजे साधारण साठ सत्तर हजार रुपयेपर्यंत आले असेल.
एकरी एकरी एका एकरात.
ठीक आहे,
समाधानी आहात का तुम्ही?
उत्तम.
आता रेट पण सध्या मार्केटला चांगला आहे.
हो आहे, चालेल.
किती उत्पन्न तुम्हाला अपेक्षित आहे?
साधारणतः चार लाखापर्यंत यायला काही हरकत नाही.
बरं, चार लाखामध्ये खर्च साठ हजार, चांगल्यापैकी उत्पन्न झालं.
हां, तीन साडेतीन लाख रुपयेपर्यंत खर्च जाऊन राहायला काय हरकत नाही.
किती महिन्यात?
एक वर्षात एकच पीक तसं सातच महिन्यात होतं, कारण का आपण पीक धरल्यापासून सातच महिन्यात निघतं
सात महिन्यात. हां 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 समाधानी आहात तुम्ही?
एकदम.
नमस्कार साहेब, आपलं काय नाव, परिचय?
नमस्ते. फडतरे सी एस फ्रॉम पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर बर. कुठली कंपनी आपली?
नाही, मी काय कंपनी वगैरे माझी कुठलीही नाही. मी ओन प्रोफेशन माझं ॲग्री कन्सल्टंट आहे.
बर, कन्सल्टिंग. बर, हां, मार्गदर्शन. हां, बर
हां, फक्त मार्गदर्शन. यामध्ये आपण फक्त शेतकऱ्यांना मार्गदर्शन देतो आणि त्यांनी आपण जे सजेस्ट केलेले औषध आहेत ते त्यांनी कुठूनही घ्यावेत, कुठल्याही दुकानातून घ्यावेत, त्यांना जिथं दोन पैसे स्वस्त मिळतील, हां, कुठूनही घ्यावेत.
बर बर. कुठूनही घ्यावी. बऱ्याचशा कन्सल्टंटचं असं असतं की आम्ही जे लिहून दिलं तेच आमच्याकडनं घ्यायचं किंवा आम्ही तुमच्याकडनं घ्यायचं नाही, असं बरंच असतं की कंपल्शन.
हां, तो एक तो एक फंडा चालू आहे ह्याच्यामध्ये, पण आमचं तसं नाही आहे की आमचं पहिल्यांदा ब्रीद असं आहे की कमी उत्पादन खर्चात चांगली क्वालिटी आणि चांगलं उत्पादन शेतकऱ्याला मिळवून देण्याबरोबरच माती म्हणजे आपली शेती काय त्याचं कुठेही विष शेतीमध्ये न गेलं पाहिजे, या पद्धतीनं आम्ही मार्गदर्शन करत असतो आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू येईल, समाधान व्यक्त होईल अशा पद्धतीनं आमचं कन्सल्टन्सी असते.
बर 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 बर. हम्म. बर. हम्म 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 हम्म. बर.
त्यामुळे आम्ही सुरुवातीलाच काय करतोय माहिती आहे का, की मुळीपासून जी ट्रीटमेंट सुरू असते आमची, त्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांना तिकडे नेत असतो, कंपल्शन करत असतो की बाबा मुळीसाठी आम्हाला हे प्रॉडक्ट पाहिजे किंवा हे औषधं पाहिजे, तर मग ते बाजारातून तुम्हाला कुठेही घ्या, उपलब्ध करा, पण तेच पाहिजे, त्याला ऑप्शन मी देत नाही.
हम्म हम्म. बर. हम्म हम्म हम्म
आणि त्याचा परिणाम असा होतो की आम्ही याच बागेत जवळपास मला वाटतंय माल आमचा सत्तर ऐंशी ग्रॅम होईपर्यंत एकदाही नव्हती काढली नव्हती.
हम्म. बर बर
हे स्वतः शेतकरी समोर आहेत, त्यांनी त्यांना विचारा तुम्ही की आम्ही त्यामध्ये नव्हते.
बर.
कारण गंमत कशी झाली की जमीन काळी आहे, Black soil आहे, त्यामुळं ही आणि ज्या वेळेला आम्ही बाग धरली त्यावेळेला वॉटरशूटचं प्रमाण जादा होतं.
हम्म. Black soil. हां. हम्म. बर
वॉटरशूट असे की खोडासारखे वॉटरशूट होतं, कारण जोखमीचं काम होतं इथं, कारण वॉटरशूटला माल काढणं म्हणजे तसं जोखमीचंच काम होतं.
बर. हम्म हम्म हम्म
पण ते आम्ही साध्य केलं त्यांच्या सहकार्यामुळे.
हम्म
आणि आम्ही ज्या वेळेला जे पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं काय, त्यामुळं जिथं नवती तीन चार वेळा काढावे लागते सत्तर ऐंशी ग्रामच्या मालापर्यंत, तिथं आम्ही एकदाही काढली नाही.
हम्म हम्म हम्म. बर.
हे आत्ता नव्हती, फक्त हे आम्ही दुसऱ्यांदा दिसते, हे पहिल्यांदा एकदा काढली आपण आहे ना, आणि म्हणजे मागच्या पंधरा दिवसातच पहिल्यांदा काढली.
हम्म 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 हम्म. बर.
आणि त्याच्यानंतर हे पाऊस सुरू झाल्यापासून नायट्रोजनचं प्रमाण थोडंसं वाढल्यामुळे आता थोडीशी नवती सुटायला लागले.
हम्म हम्म
हा भाग फक्त एवढाच झाला नवतीचा.
हम्म.
आणि याच्याबरोबर आम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांना प प माझ्या शेतकऱ्यांना मी ऑर्गॅनिककडेच घेऊन चाललेलो आहे.
सेंद्रिय.
हां, कारण आपल्याला कसं झालं की जमिनीचं क्षेत्रफळ कमी राहिलेलं आहे दिवसेंदिवस, आणि ती आहे ती जमीनसुद्धा तुम्ही बघितलं तर दुसऱ्या भागात गेला तर गुंट्यानं बाग कमी होत चालल्या दरवर्षी.
बरोबर. हां. हम्म. बरोबर. हां.
मर लागणे किंवा आणखी काय प्रॉब्लेम असणे, तेलकटच्या ह्याच्यामुळे झाडं काढून टाकणे वगैरे.
हम्म हम्म हम्म
पण मला वाटतं की आमच्या या बागेमध्ये एकही असं मर रोगाचं झाड तुम्हाला दिसणार नाही.
हम्म हम्म
आणि त्याचं मूळ कारण असं आहे की आम्ही जे प्रोव्हाइड करतोय लोकांना ऑर्गॅनिक ब्रँड काय, आणि त्या कंपन्यांनी सुद्धा ते आपल्या ब्रँडमध्ये सातत्य ठेवलेले आहे आणि प्युअरिटी ठेवलेली आहे, आणि त्याच्यामुळे हे शक्य होतं.
हम्म हम्म हम्म. बर बर. हम्म
जसं की आपण नवक्रांती ॲग्रोच्या माध्यमातून आर के अन्नदाता असेल किंवा त्यांचं तुफान असेल, हे ह्या गोष्टी ज्या आम्ही देतोय आणि त्या पद्धतीनं आम्ही ज्या साईजसाठी त्यांचा उपयोग करून घेतोय चांगल्या पद्धतीनं.
हो हो. हं, हं. प्रोडक्ट हं, हं,
आणि दुसरी गोष्ट की आकर्षकपणा येण्यासाठी शेवटचं जे त्यांचं टॉप गोल्ड आहे हे फार उपयोगी पडतंय आम्हाला, शायनिंग येण्यासाठी, गोडी वाढण्यासाठी आणि प्लस माल जरी थोडासा लहान राहिला तरी त्यामध्ये वजन वाढतंय.
हं. शायनिंग शायनिंग येण्यासाठी. हां. बर बर
त्या वजनासाठी आम्ही टॉप गोल्ड हा रिकमेंड करतो शेवटी.
बर बर. तुमचं मार्गदर्शन कसं आहे मग, स्टार्ट टू एंड कसं असतं ते?
हां, माझं मार्गदर्शन छाटणीपूर्व असेल तर जास्त चांगलं, पण काही लोकांचं असं होतं की छाटणी केल्यानंतर माझ्याशी कनेक्ट होतात आणि तरीसुद्धा आम्ही झालेल्या चुका दुरुस्त करून घेत असतो वेळोवेळी.
बर बर बर. हं, हं, हं.
आणि मी प्रत्येक आठवड्याला प्लॉटवर विजिट असते माझे, असं नाही की आणि फोनवर तर माझा अजिबात संपर्क नसतो.
बर बर.
मी प्रत्यक्ष प्लॉटवर येतोय, परिस्थिती बघून त्या त्या वेळेला निर्णय घ्यायचे स्प्रेचे किंवा काय ड्रिंचिंगचे असतील ते.
हं, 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 हं.
आणि हे आठवड्याला माझं येणं चालूच असते. त्रेचाळीस डिग्रीमध्ये सुद्धा मी इथं येत होतो.
बरं, त्रेचाळीस तापमानामध्ये उन्हाळ्यामध्ये सुद्धा?
हो, येतो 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 हो हो. आ, कधी आ- आठवड्यातला कधी व्हिजिट चुकलेली नाही.
बर. हां. बरेच वेळेस कन्सल्टंट जी औषधं देतात त्या औषधांचा एवढा भडीमार होतो की शेतकरी खर्च करून मेटाकुटीला येतो. मग तुमचं कसं नियोजन असतंय?
ह्याचा कसा आहे माहिती आहे का, तुम्हा तुमच्याशी झाड बोललं पाहिजे आणि जे झाड बोलतंय ते तुम्हाला समजलं पाहिजे आणि ते जे मागतंय ते जर तुम्ही दिला तर ते प्रफुल्लित राहतंय.
हं. बरोबर. हां. हं,
जर त्याच्यावर तुम्ही भडीमार जर करत गेला तर झाडं ट्रेसमध्ये जाणं, आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की गुंट्यानं राहणं कमी होत आहे, झाडं कमी होत आहेत.
हं, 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 हं,
हा कसा आहे माहिती आहे का, हा तुम्हाला ता हे जमलं पाहिजे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्या झाडाची प्रकृती काय आहे आणि आपण देतोय काय आणि त्या वातावरणात कुठलं दिलं पाहिजे, ह्याचा जर पुरेपूर अभ्यास असेल कन्सल्टंटकडं तर नक्कीच चांगले रिझल्ट येतात.
हं, हं. तुमची मग खा बुडातनं फवारण्या आहेत का वरनं फ- कसं आहे, म्हणजे बुडातनं औषध जास्त आहे का फवारणी जास्त आहे?
नाही, माझे मी समतोल राखतो.
बर
आवश्यक असेल त्यावेळेला वरून फवारणी, आणि ज्या वेळेला खालचं जे काही बंद पडलेलं असेल, काय समजा काय आपटेकच होत नसेल तर खाली आम्हाला लगेच झाड लगेच सांगताय.
बर. हं, हं, हं.
आपटेक बंद पडले की झाड तुम्हाला एक किलोमीटरवरून सांगताय. जर तुम्हाला बाग जर दिसत असेल रस्त्यावरून जाताना सुद्धा तुम्हाला कळतं की आपल्या बागेची मुळी चालू आहे का बंद आहे, हे ओळखण्याची फक्त किमया पाहिजे.
बर. हं. डाळिंबमध्ये मर आणि तेल्याचं सध्या टेन्शन शेतकऱ्यांना आहे, त्याकरता तुमचं काय उपाययोजना?
हो, एक कसं आहे माहिती आहे का की ज्या वेळेला रेस्ट पिरियड असतो त्यामुळे बागेची पुरेपूर काळजी घेणे.
बर.
आणि तेल्याचं कसं आहे माहिती आहे का की आपल्या या जिल्ह्यामध्ये आता डाळिंब संशोधन केंद्र आहे, पण काही लोक आज त्यातल्या लोकांना सुद्धा ते औषध सापडलेलं नाही.
बरोबर. हां.
पण आमच्या ह्या एक्सपिरियन्समुळे आम्ही काय करतो, पोस्टपोन करत नेतोय ते, तो पिरियड आम्ही पुढे ढकलत.
बर बर.
त्यामध्ये आम्हाला जे मार्केटमधले जे तेल्या रामबाण वगैरे औषध आहेत किंवा आपल्या केमिकलमधले पण औषधं काय आहेत त्यांचा आम्ही स्प्रे देऊन तो पिरियड आम्ही पुढे नेतोय, जेणेकरून आपण अपेक्षित उत्पादन घेऊन नंतर आपल्याला ते
हं, हं, हं.
यश मिळू शकतं.
यश मिळू शकतं त्यात.
बर. आता डाळिंब लागवड करताना अंतरामध्ये बी बरेचसे शेतकरी चुकीचं अंतर सोडून लागवड करतात.
काय आहे, जुनी पद्धत जी आहे म्हणजे आपल्या ज्या शासकीय फळबाग योजना होत्या त्या ॲक्च्युली त्या ठीक होत्या पंचवीस बाय, पण गंमत अशी झाली आहे की आज शेतकऱ्यांना एवढं उत्पादन घेण्यासाठी एवढा वेळ वाट बघणं शक्य नाही आहे.
हां. हं, हं. बर. हां. हं, हं.
काय त्यामुळे कसं झालं की औषधांचे वाढते दर, खतांचे वाढते दर, ह्यामुळे ते शक्य नाही.
हं, हं. हं.
कारण त्यामुळे काय झालं की उत्पादन कमी मिळायला लागलं त्या अंतरामुळं, त्यामुळं तुमचा जो खर्च आहे तो तिथून निघणार.
हं. हं, हं, हं. हं.
आता आम्ही काय करतोय माहिती आहे का की कुठलीही बाग लावली तर ते शेतकऱ्यांच्या ह्याच्या हिशोबाप्रमाणे की नाही तो पाच वर्षाचं गृहीत धरून ते आत्ता लागण करतात, ते लागण जे करतात ते आता अंतर कमी करून जास्त यील्ड कसं घेता येईल आणि ते
हं. हं. हं, हं. हं. किती अंतर सध्या योग्य वाटतं तुम्हाला?
नऊ बाय सात हे अंतर योग्य वाटतंय, दहा बाय सात हे अंतर योग्य आहे.
बर. हां.
कारण कसं आहे की जास्तीत जास्त प्लांट बसवायचे, त्यात जास्तीत जास्त यील्ड घ्यायचं.
हं, हं.
कारण हे कसं झालेलं आहे माहिती आहे का, ज्या वेळेला आपण रासायनिक खतं वापरून वगैरे जमिनीने नाही हे काय करत आलो की जमिनीची उत्पादन क्षमता कमी करायला लागलोय, त्यामुळे ते तुम्हाला ठराविक इयरमध्ये यील्ड जास्त देते.
कमी झाली, बरोबर. हां. हं.
तुम्ही जर दहा वर्षाचा विचार करून जर आता बाग लावली ह्या पिरियडमध्ये तर ते आता शक्य नाही.
हं. आता ह्या बागेत माल भरपूर आहे. किती माल सगळा? काकांचं म्हणणं कमी आहे, जरा किती निघेल सगळं?
साधारणपणे साठ टन माल निघण्याची काय अडचण नाही.
सहा टन, साडेतीनशे झाडामध्ये.
हां,
हां, मग उत्पन्न चांगलं झालं.
उत्पन्न चांगलं आहे, कारण समोर आहे.
हां. आणि बहार धरताना मग हा कोणता बहाराचं फळ येतं सध्या?
हे आम्ही आंबिया भार धरलेला होता.
बर, मग चांगला बहार कोणता?
चांगला भार हा हा हस्तभार पण चांगला आहे.
बर.
काय कारण त्यामध्ये काय होतं माहिती आहे का, नैसर्गिक आपत्ती कमी येते हा हस्तभार, कारण त्यावेळेला नॅचरली तुम्हाला चांगलं वातावरण मिळतंय आणि फक्त मार्केट रेट इकडे तिकडे होऊ शकतोय.
हं. बर, जास्त बहार मग. बर. बर.
कारण कसं आहे की सगळे त्या भागात त्या भारामध्ये जातात, पण ते शक्यता चांगली आहे.
हं. हं. हं.
पण कसं आहे की हे जे आत्ता जे आहे हे प्रतिकूल परिस्थितीतून जो माल येतोय तो माल रेट देऊन जातोय.
हं. हं.
जर क्वालिटी मेंटेन, हा आत्ताचा माल मेंटेन जर असेल, चालेल, क्वालिटी चांगली असेल काय तर हा पैसे देऊन जातो.
बर, म्हणजे आताचा माल, आताचा माल. बर. हां. पाऊस आता सारखा सातत्याने सुरू होते, मग त्याचा काय इफेक्ट?
हां, त्याचा इफेक्ट होतो, उजव्या येणं किंवा काय या अशा गोष्टीचा होतो.
बर. हं.
त्याबद्दल थोडीशी काळजी घेतली आणि थोडासा माल पिकअप झाला म्हणजे त्याला आपण फुगवण क्षमता जरा चांगली व्यवस्थित मनासारखी झाली आणि जर रेट काढला आणि कलर तुमचा जर व्यवस्थित असेल काय तर पैसे हमखास होतात.
हं. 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 आपण बघितलं कलर पण चांगला आहे या बागेमध्ये. मग वेगळी ट्रीटमेंट काय दिली होती का तुम्ही?
नाही, आम्ही देतानाच काय करतोय माहिती आहे का की जे जमिनीतले आपले मूलद्रव्य आहेत काय, आता कसं आहे सांगतो तुम्हाला की आता या कलरसाठी काय कोणी काही कलर आणून ओतलेला नाही किंवा फळांची गोडी वाढण्यासाठी काही साखर टाकलेली नाही या शेतामध्ये आपण.
हं. हं, हं. हं. बरोबर. हां हां
आहेत ते मूलद्रव्य अपटेक करून देणं फळांना, झाडांना, त्याच्यानंतर ते निसर्ग निर्मित येते.
बर हां
फक्त ते अपटेक करायची तुम्हाला आयडिया पाहिजे किंवा ती अपटेक करण्यासाठी जे काही घटक द्यायचे तुम्हाला ते साध्य झालं पाहिजे.
हं. हं. आता रेट कसा चालू आहे सध्या?
आता रेट चांगला मालाला एकशे वीस एकशे चाळीसच्या आसपास.
आता सहा टन माल धरला आपण, किती होईल उत्पन्न?
हां, सहा टन जर झाला तर बाराशे बहात्तर, हां, एक पाच पाच सहा लाख रुपये धरण्यात काय अडचण नाही.
हं. पाच सहा लाख रुपये उत्पन्न.
हां,
एवढं मिळत होतं का उत्पन्न याच्या अगोदर?
नाही,
दुसरी शेती काय काय तुमच्याकडे?
माझ्याकडे अगोदर ऊस होता, मग ते ऊस काढूनच डाळिंब ही पहिल्या वर्षी हे लावल्यानंतर परिस्थिती बघितली, ऊस काढला आणि ते डाळिंब लावून टाकले.
बर. हं. आणि फडते साहेबांचं मार्गदर्शन घेतलं, त्यामुळं चांगलं उत्पादन मिळालं.
हे हां, चांगलं मिळालं. हां, एकदम समाधानी आहे.
समाधानी आहात का मग? हां, डाळिंब शेती करताना कुठल्या कुठल्या अडचणी आल्या तुम्हाला?
अडचण तशी यांचं मार्गदर्शन असल्यामुळे अडचण तशी काय आलेलीच नाही.
बर बर
हां हां त्याची कारण का प्रत्येक आठवड्याला त्यांची व्हिजिट असल्यामुळे आणि समजा एखाद्या व्हिजिटच्या मध्ये जर काय अडचण आलं तरी एखाद्या वेळेस कॉल केलं तरी ते मार्गदर्शन करतात, त्यामुळे अडचण तशी काहीच आलेली नाही.
व्हिजिट असते. हां बर. डाळिंब शेती लोक आता करतात, भरमसाठ खर्च बी होतो. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी केलं, खर्च साठ सत्तर हजार आलाय, पण बऱ्याच वेळा भरा भरमसाठ खर्च होतो, उत्पन्न येत नाही, बागा काढून टाकल्या. आता मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी?
शेतकऱ्यांनी योग्य मार्गदर्शन घ्यावं, जेणेकरून आपल्या शेतीला आणि आपल्या झाडांना जे आवश्यक आहे तेवढंच खरेदी करावं आणि तेवढंच द्यावं.
हम्म. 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 हम्म.
काय कारण गंमत काय होते माहिती आहे का, ज्या वेळेला खर्च तुमचा वाढतो, काय तो वाढीव खर्च का होतो माहिती आहे का, की तुम्ही कॉन्फिडंट असलं पाहिजे ह्या प्रॉडक्टबद्दल.
हम्म. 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 बरोबर.
तुम्ही जे देताय ना प्रॉडक्ट आत्ता स्प्रेला किंवा ड्रिंचिंगला, त्याबद्दल तुम्ही स्वतः कॉन्फिडंट असलं पाहिजे की हे ना हे होणारच आहे.
हां हां. हम्म.
तुम्ही जर कॉन्फिडंट नसाल तर तुम्ही काय करता त्यावेळेला तीन चार पाच या आठवड्यात हे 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 घ्या, त्यामुळे काय होतं अनावश्यक खर्च वाढतो आणि ते अनावश्यक स्प्रे बसल्यामुळे झाड पण ट्रेसमध्ये जातं आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं पर्याय नुकसान आर्थिक आणि शेतीकडून सुद्धा होतं.
हम्म. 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 बरोबर. बसलेली बाग तुम्ही उभा केली का इथं सगळी?
हो,
हां, म्हणजे वाया गेलेली बाग असं म्हणूया आपण, का नाही?
नाही वाया गेलेली म्हणण्यापेक्षा का नाही की जी बाग ह्यांनी गेल्या वर्षी चालू केली होती पण अपेक्षित उत्पादन मिळालं नव्हतं, त्यामुळे त्यांनी कुठून तरी त्यांनी नंबर माझा काढला आणि मला कॉल केला की मी बाग धरणार आहे आणि तुम्ही तिथे या.
हम्म. हम्म. बर बर. हम्म. हां.
मी म्हटलं मी तुमचं कसं कसं नियोजन आहे, तर ते म्हटले उद्या छटणीला गडीच आहे.
बर बर बर.
छटणीला गडी आहेत म्हटल्यानंतर मी म्हटलं मी येतोय सकाळी तिथं.
छाटणी करतानाही तुम्ही मार्गदर्शन करता?
हां, छटणी करताना मी थांबून होतो.
बर बर.
मी येईपर्यंत त्यांनी थोडी एक पन्नास एक झाडं काढली होती, तीस चाळीसच्या आसपास झाडं त्यांनी काढलेले, ते बघितलं त्यांचं आणि मी नंतर छटणी बदलली.
हां हां हां. बर बर.
कारण मला त्यावेळी प्रत्यक्ष प्लॉटवर आल्यानंतर की मूळ खोड सोडून वॉटर शूट सात सात आठ आठ दिसली यामध्ये आणि ते खोडासारखीच दिसली.
हम्म. बर.
आणि माझ्या पुढे प्रश्न निर्माण झाला की हे आत्ता बाग जर आपण धरली तर वॉटर शूटला हे निघेल का, माल निघेल काय?
हम्म. हम्म. हम्म.
आणि नाही धरला तर शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान होतंय.
हम्म. हम्म.
हां, त्यामुळं थोडंसं आम्ही ताळमेळ घातला, कारण रोड टच भाग आहे, हायवे टच, त्यामुळं इथं आम माझं सुद्धा पोटेन्शियल दिसलं पाहिजे, शेतकऱ्याला सुद्धा अपेक्षित उत्पन्न, या ताळमेळ घालून आम्ही नियोजन केलं आणि ते नियोजन आज फळाला आलं.
हम्म. हम्म. बर, बरोबर. दुसरं वर्ष आहे, उत्पन्न किती वाढलं का? मागच्या वर्षी किती झालं उत्पन्न?
मागच्या वर्षी साडेतीन टन माल निघाला.
डबल झालं.
हो, ह्याच्या डबल. हां, एकदम समाधानी.
समाधानी आहात तुम्ही? तर मंडळी, आपण पाहिलं डाळिंब उत्पादक बाबर काका आणि त्यांना सहकार्य करणारे, मार्गदर्शन करणारे फडतरे साहेब यांनी या ठिकाणी छाटणीपासून सुद्धा एवढंच नव्हे तर स्टार्ट टू एंड त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचं काम फडतरे साहेब करतायत. त्यामुळे बाबर काका आज समाधानी. मागच्या वर्षी जेवढं उत्पन्न झालं तेवढं उत्पन्न यावर्षी त्यापेक्षा डबल झालं, पण खर्च त्या ठिकाणी वाचला. उत्पन्न डबल होताना खर्चही त्या ठिकाणी डबल व्हायला पाहिजे होता, पण खर्च मागच्या वर्षी पहिल्या वर्षी जेवढा झाला तेवढाच खर्च या वर्षी झाला. त्यामुळे बाबर काका डाळिंब उत्पादक असणारे हे समाधानी. मंडळी, असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ, नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.